नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे आमरस पुरी. बनवायला सोपी आणि खायला मस्त. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे हापूस आंबा घेतलाय. हापूस आंब्यापासून बनवलेला आमरसची टेस्ट खूप छान मस्त अशी लागते. तुम्ही आमरस बनवण्यासाठी कोणता आंबा वापरता हे कमेंटमध्ये मला सांगा. आता आंबा आपण पाण्यामध्ये घालून ठेवू व हे साईडला ठेवून देऊ व दुसऱ्या बाजूला पुरी बनवण्यासाठी बारीक रवा 1 वाटी, गव्हाचं पीठ 3 वाटी, 1 चमचा बडीशेप पावडर, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा ओवा हातावर थोडासा चोळून त्याच्यामध्ये घालून घ्या. 2 चमचे तूप घालायचं व पाणी घालून इथे आपल्याला कणकीचा गोळा बनवून घ्यायचा आहे. कणिक मळण्यासाठी अगदी 2-3 मिनिटांमध्ये इथे कणिक मळून होते. इथे कणिक आपल्याला थोडीशी घट्ट अशी मळून घ्यायची आहे. हे पहा, कणिक मळून झाली. आता त्यावरती 1 चमचा तेल घालून कणकीला तेल लावून घ्या. आता हा बनवलेला जो गोळा आहे तो 10 मिनिटं झाकून साईडला ठेवून द्यायचा. त्यानंतर आपण जो आंबा पाण्यामध्ये ठेवला होता तो स्वच्छ धुवून घ्यायचा व देठाकडचा भाग जो आहे तो चाकूच्या साहाय्याने कट करून आंबा थोडासा पिळून घ्यायचा. म्हणजेच आंब्यामध्ये जो चीक असतो तो काढून घ्यायचा. आमरसमध्ये जर चीक उतरला तर आमरसची टेस्ट चेंज होते. हे पहा, इथे सर्व आंबे आपले स्वच्छ धुवून झालेत. आता मी एक आंबा चिरून घेते. चिरून घेतल्यामुळे आंबा आतून चांगला आहे की खराब आहे हे आपल्याला पाहता येते. मी इथे हापूस आंबा वापरत आहे, त्यामुळे हा आंबा चांगलाच असतो. सर्व आंब्याचा गर या पद्धतीने काढून घ्यायचा. गर काढल्यामुळे आमरस बनवायला सोपा जातो. आता जी राहिलेली साल आहे त्यामध्ये पाणी घालून सालीला जो गर राहिलेला आहे तो काढून घ्यायचा, पाण्यामध्ये धुवून घ्यायचा. इथे आपल्याला आंब्याची साल पाण्यामध्ये पिळून घ्यायची आहे. इथे तुम्ही 1 ते 2 पाण्यामध्ये पिळून घेऊ शकता. आता हा जो बनलेला आमरस आहे त्याच्यामध्ये 1/4 वाटी साखर, सुंठ पावडर, वेलची पूड घालून मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचं. हे पहा, इथे आमरस बनून रेडी आहे. या पद्धतीने आमरस केला की घटमूट असा आमरस बनतो. गरम करून थंड केलेलं दूध थोडंसं घालायचं. इथे मी अर्धा कप घातले. व्यवस्थित मिक्स करून आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवायचं. हे पहा, खूप छान मस्त असा आमरस बनलेला आहे. आपण आता हा फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी ठेवून देऊ. मी इथे पुरी बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे बनवून घेतलेत. आता हे आपण लाटून घेऊ. लाटण्यासाठी पोळपाटाला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं व त्याच्यावरती कणकीचा छोटा गोळा ठेवू व बेलण्यानी हलक्या हाताने लाटून घ्यायचा. एका बाजूनी लाटून घ्यायचा, पलटी करायची नाही. जर बाजू पलटी केली तर पुरी छान टम्म अशी फुगत नाही. टम्म पुरी फुगण्यासाठी एकाच बाजूनी लाटून घ्यायची. ही पहा, लाटी आपली लाटून झालेली आहे. आपण तेलामध्ये घालून घेऊ. पुरी तळताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. फास्ट ठेवला तर पुरी बाहेरून फक्त भाजली जाते, आतमध्ये कच्चीच राहते. तर मीडियम फ्लेमवर ठेवून पुरी छान अशी तळून घ्यायची. पुरी टम्म अशी फुलून वरती आली की बाजू पलटून घ्यायची. दोन्ही साईडून मस्त छान अशी पुरी भाजून झाली, तळून झाली की आपण काढून घेऊ. हे पहा, पुरी मी ते काढून घेते. आता ही आपण प्लेटमध्ये घालून घेऊ. गरम गरम पुरीबरोबर आमरस खायला खूप छान मस्त असा लागतो. आणि ही रेसिपी मी फक्त आणि फक्त 15 मिनिटात बनवून झाली. आता ही माझी भाची आहे, ती टेस्ट करून पाहणार आहे की ही रेसिपी कशी झाली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा.